सुधाकर घारे यांना खोपोलीतून 25 हजारांहून अधिक मतदान मिळवून देणार, परिवर्तन विकास आघाडीचे नेते मनिष यादव यांचा दावा. परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर घारे यांचा प्रचार खोपोली शहरात सुरू आहे. प्रचार रॅलीला मोठा प्रतिसाद मिळत असून आमच्या उमेदवाराची निशाणी रिक्षा घराघरात पोहोचली असल्याने 25 हजारांपेक्षा जास्त मतांचा आकडा आम्ही पार करू, असा दावा मनिष यादव यांनी केला आहे. परिवर्तन विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रचार यंत्रणा राबवून घारे यांना शहरातून मोठे मताधिक्य मिळवून देण्यासाठी चंग बांधला आहे. शहरातील प्रभाग क्रमांक 3 मधून विहारी गावातून प्रचार रॅलीला प्रारंभ करण्यात आला.
आणि वॉर्ड वाईज आमची 14 वार्ड आहे. 14 वार्डमध्ये आमचा प्रचार चालू आहे आणि प्रचार करत असताना आम्ही तिथं नियोजनसुद्धा करत आहोत. प्रत्येक वार्डमध्ये आम्हाला बूथ वाईज आम्ही 10-10 कार्यकर्ते दिलेले आहेत आणि त्या बूथवर त्या 10 कार्यकर्त्यांनी काम करायचं आहे आणि ते 10 कार्यकर्ते काम करून ते 100 मताचं त्यांना टार्गेट दिलेलं आहे. आम्ही ते 100 मतं ते त्यांनी आणायची, रिक्षाने वोटिंग करून घ्यायची, एवढंच काम त्यांनी करायचं आहे. आणि हे काम करत असताना खोपोलीचं मताधिक्य आमचं आम्ही पकडले 60, 70 ते 75% वोटिंग होईल आणि त्या बेसमध्ये 40 ते 45 असं हजार वोटिंग होईल 65,000मधून आणि त्यामध्ये आम्ही जास्त लिडिंगला जाऊ, कमीत कमी 25,000 वोटिंग आमची असेल, आम्हाला मिळेल, हे आमचं टार्गेट आहे.
क्रमांक 3मध्ये जी आज रॅली झालेली आहे, त्या रॅली माध्यमातून मी हेच सांगू इच्छितो की ह्या प्रभाग क्रमांक 3मधून सुधाकर भाऊ हे लीडला असतील, हे 100% मी या ठिकाणी शब्द देतो आणि सुधाकर भाऊ हे इथून पूर्णपणे चालतील आणि येत्या 20 तारखेला तुम्ही ते नक्कीच बघू शकता. भाऊपर्यंत ह्या प्रभाग क्रमांक 3मध्ये असे भरपूरसे कामे पेंडिंग आहेत, तर माझी भाऊंकडे खूप अपेक्षा आहे की या प्रभाग क्रमांक 3चे कामं जर कोण करू शकतो तर सुधाकर भाऊ घारेच हे आपल्या प्रभाग क्रमांक 3चे कामं करू शकतो.
या प्रसंगी माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, माजी नगरसेवक मंगेश दळवी, रमेश जाधव, महादू जाधव, अरुण पुरी, अतुल पाटील, निलेश औटी, अल्पेश थुरकुटे, माजी नगरसेविका वैशाली जाधव, केविना गायकवाड, शोभा काटे, विनायक तेलवणे, अशोक कामथे, संदेश कराळे, मोहन केदार, राकेश दबके यांच्यासह पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.